माण तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रिंगणात आज एकच चित्र स्पष्ट झालं आहे. राजकारणात माघार म्हणजे कमकुवतपणा नाही, तर योग्य वेळी खेळलेली चाल असते, हे आज सिद्ध झाले. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण साठ उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले आणि त्यानंतर तालुक्यातील राजकारणाला मिळाली नवी दिशा. कुकुडवाड, मार्डी, आंधळी गटात होणार जोरदारटशन, जोरदार संघर्ष आणि जोरदार राजकीय खेळी. तर पळशी, वावरिरे, कुकुडवाड आणि मार्डी गणात होणार काट्याची टक्कर. माण तालुक्यातील आंधळी गटात सर्वाधिक धक्का बसला. तेथील भाजपचे उमेदवार अर्जुन चांगदेव काळे हे बिनविरोध निवडून आले आणि एकच संदेश गेला, निवडणूक जिंकायची असेल तर आधी डोकं वापरावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि रासप आघाडीने आंधळी गण रासपला सोपवला. मात्र ऐनवेळी रासपचे उमेदवार सुनील जाधव यांनी माघारी घेतली आणि आघाडीचा डाव पूर्णपणे कोलमडला. ही माघार नव्हती, तर आघाडीतील फूट होती. नामदार जयकुमार गोरे, अर्जुन तात्या काळे आणि शेखर गोरे यांच्या राजकीय खेळीसमोर विरोधक अक्षरशः क्लीन बोल्ड झालेले पाहायला मिळाले. दुसरीकडे एकमेव खुल्या असलेल्या कुकुडवाड गटात बारा उमेदवार रिंगणात उतरले होते. चार जणांनी माघारी घेतली, पण अजूनही आठ उमेदवार मैदानात उतरले आहेत. भाजपचे अरुण गोरे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देसाई यांच्यातील लढत तालुक्याचं लक्ष वेधून घेणार आहे. मा मार्डी गटात मात्र राजकारणाला भावनिक वळण मिळालं आहे. स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या यांच्या दोन्ही सुनांमध्ये थेट सामना रंगत आहे. भाजपकडून डॉक्टर भारती पोळ तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोनाली पोळ या एकमेकासमोर उभ्या ठाकल्या आहेत. घरातच सत्ता, घरातच संघर्ष, पण काही झालं तरी पोळ कुटुंबाचाच बालेकिल्ला अबाधित राहणार आहे. आंधळी गटात मात्र सोनल गोरे विरुद्ध दीपाली जगदाळे ही लढत प्रचंड रंगतदार होणार आहे. न्यायालयीन लढाई, राजकीय दबाव सगळं होऊनही अखेर दुरंगी लढत अटळ ठरली. बिदाल, गोंदावले, वरकुटे म्हसवड सर्व गटांमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस हीच लढत दिसून येते. पंचायत समितीचे सभापतीपद खुले असल्याने गणित अधिकच गुंतागुंतीची झाली आहेत. शिवसेना, उबाठा गट, वंचित आघाडी, काँग्रेस यासह अनेक पक्ष आणि अपक्ष उमेदवार आपली राजकीय ताकद आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी अंतिम लढत मात्र भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यातच होईल.
जिल्हा परिषदेच्या बत्तीसपैकी सोळा जणांनी आज उमेदवारी अर्ज माघारी घेतले. तसेच पंचायत समितीच्या दहा जागांसाठी आलेले पंच्याहत्तर अर्ज यापैकी चव्वेचाळीस उमेदवारांनी आपली माघार घेतलेली आहे. परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी आज तीनला पाच कमी असताना शेखर गोरे यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर वातावरण बदलून गेले. अर्जुन काळे बिनविरोध होणार की नाही अशी शक्यता निर्माण झाली असताना शेखर गोरे आणि अरुण गोरे यांनी दालनात चर्चा करत शेखर गोरेंच्या उमेदवारांनी अखेर माघार घेतली व अर्जुन काळे बिनविरोध निवडून आले. त्याचबरोबर कुकुडवाड गटातील आणि अन्य काही उमेदवारी अर्जही शेखर गोरेंच्या सांगण्यावरून त्यांच्या उमेदवारांनी मागे घेतले. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजपचा मार्ग आणखी सोपा झाला आहे.